Ahmednagar शहरात मोहरम विसर्जन मिरवणूक शांततेत आणि पोलिसांच्या चोख बंदोबस्तात पार पडली. ahmednagar शहरातील ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व असलेल्या मोहरममधील हसन आणि हुसेन यांच्या सवारीची कत्तलची रात्र आणि विसर्जन मिरवणूक शांततेत पार पडली आहे. दोन्ही मिरवणुका पारंपरिक मार्गानं काढण्यात आल्या. मिरवणुकीदरम्यान 65 अधिकारी आणि 641 कर्मचारी असा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कत्तलची रात्र मिरवणूक मंगळवारी रात्री 12 वाजता सुरू झाली, तर बुधवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास सवारी कोठल्यात पोहोचली. त्यानंतर दुपारी 12 वाजता विसर्जन मिरवणूक सुरू झाली आणि रात्री 8:45 नंतर सवारी दिल्ली गेट वेशीबाहेर पडली. कोणताही अनुचित प्रकार न घडल्यानं मिरवणूक शांततेत पार पडली आहे. मंगळवारी मध्यरात्री कोठल्यामधून छोटे इमाम आणि मंगलगेट हवेली भागातून बडे इमाम यांच्या सवाऱ्यांची कत्तलची रात्र मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत 5 टेंभ्यांना परवानगी देण्यात आली होती. मध्यरात्री 12 वाजता मिरवणूक सुरू झाली. मंगलगेट हवेली, दाळ मंडई, तेलीखुंट, शहाजी रस्ता, मोची गल्ली, जुना बाजार, अर्बन बँक रस्ता, आनंदी बाजार, कोर्ट गल्ली, सबजेल चौक, जुनी महापालिका, पंचपीर चावडी, धरती चौक, हातमपुरा, रामचंद्र खुंट या मार्गे सवाऱ्या सकाळी पुन्हा आपापल्या जागी नेण्यात आल्या. तर बुधवारी दुपारी 12 वाजता विसर्जन मिरवणुकीला पुन्हा सुरुवात झाली. दोन्ही सवाऱ्या खेळवत पारंपरिक मार्गाने नेण्यात आल्या. विविध ठिकाणी भाविकांकडून त्यावर फुलांची चादर चढवण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यंदाही ही मिरवणूक मात्र रेंगाळली होती. रात्री 8:45 नंतर सवारी दिल्ली गेट वेशीबाहेर पडली, तर रात्री उशिरा सावेडी गावात या सवाऱ्यांचं विसर्जन करण्यात आलं. दरम्यान कत्तलची रात्र मिरवणुकीपूर्वी रात्री खासदार निलेश लंके आणि आमदार संग्राम जगताप यांनी सवारांचं दर्शन घेतलं, तर दोघंही एकाच वेळी कोठल्यात पोहोचल्याने पोलीस दक्ष झाले होते. Bureau report, news today 24, Ahmednagar.